देवबाप्पाच्या नावाला मी धन्यवाद देतो या सुंदर वेळेसाठी आणि त्याचे पवित्र नावाला गौरव देतो की ही गोड वेळ प्रभूने आम्हाला दिली त्याच्या वचनातून पाहण्याची. आपण जसं की संत पाऊल तिमथ्याला जो लिहित होता की तू विश्वास ठेवणाराचा कित्ता हो, भाषण, वर्तन, प्रीती, विश्वास आणि शुद्धता या सर्व गोष्टीबद्दल. तर आपण मागे पाहिलं भाषण, वर्तन आणि प्रीतीबद्दल. आज आपण विश्वासाबद्दल पाहूया की तो म्हणत आहे विश्वास ठेवणाऱ्यांचा कित्ता हो, विश्वास तुझ्यामध्ये तो तसा असला पाहिजे असं संत पौल त्याला लिहितं. तर विश्वासाबद्दल अनेक गोष्टी आम्ही बायबलमध्ये पाहतो की आमचा विश्वास कसा असावा, आम्ही कोणावर विश्वास ठेवावा, ह्या सर्व गोष्टी आम्ही पाहतो पवित्र शास्त्रामध्ये. कोणावर विश्वास ठेवणे, देवावर विश्वास ठेवला पाहिजे. आमचा विश्वास तारणाऱ्या प्रभूवर असावा, कारण तो पवित्र शास्त्र सांगतं की तो उद्धारक जो जगात पाठवलं त्याला वाचवण्यासाठी, दुबळ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, सर्व जगासाठी, जे हरवलेले, जे देवापासून दूर गेलेले आहेत त्यांना खरा मार्ग समजा म्हणून देव स्वतः मानव होऊन आला आणि भूतलावर येऊन त्याने आपलं सर्वस्व अर्पण केलं, त्याने प्राण दिला. देवासून मानव झाला, कुवारीपासून आला. हा विश्वास आहे की तो त्याने प्राण दिल्यानंतर परत त्याला कबरेत, म्हणजे मेल्यानंतर कबरेत ठेवण्यात आलं, त्याच्यानंतर तो जिवंत झाला, उठला आणि तो 40 दिवस या ठिकाणी होता भूतलावर. आणि मग 40व्या दिवशी तो उंच केलं गेलं, त्याला उचललं गेलं आणि त्याला तो ढगा, सर्व लोक त्याला पाहत होते, ढगात चाललाय तो पाहत आहे ढगावर. अशा आम्ही पाहतो की त्याच्यावर विश्वास, तो परत येणार आहे, हा आपला विश्वास आहे. त्याने जसं सांगितलं की, आणि मग हाही विश्वास आहे की त्या गेल्यानंतर 10 दिवसांनी म्हणजे त्याने पवित्र आत्मा पाठवला आणि तो आज मंडळांमध्ये आपल्यामध्ये तो कार्य करतो. आमेन. हा विश्वास आपल्या सर्वांचा असावा. जसं की संत पाऊल त्या तिमथ्याला पण लिहितो, तुझा विश्वास असावा. विश्वासाबद्दल आपण बायबलमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी पाहूया. आपण पाहूया मग ते जसं की मार्क शुभवर्तमानाचा 5वा अध्याय आणि त्याच्या 25व्या वचनापासून 34व्या वचनापर्यंत त्या ठिकाणी एक बाई आहे जिला 12 वर्षापासून आजार आहे रक्तस्रावाचा आणि जी खूप पीडित आहे, खूप दुःखित आहे. तिथे आम्ही ते वाचतो आणि मला वाटतं ते तुम्ही वाचावं 25व्या वचनापासून पुढे, जर तुम्ही काढला असेल तर.
आणि तेथे रक्तस्रावाने 12 वर्षे पिडलेली एक स्त्री होती.
हां, हो,
तिने बऱ्याच वैद्याच्या हातून पुष्कळ हाल सोसून आपल्या जवळ होते नव्हते ते सर्व खर्चून टाकले होते, तरी तिला काही गुण न येता तिचा रोग बळावला होता. येशूविषयीच्या गोष्टी ऐकून ती त्या गर्दीत शिरली आणि त्याच्यामागे येऊन त्याच्या कपड्याला शिवली. कारण ती म्हणत होती, केवळ याच्या वस्त्रांना शिवले तरी मी बरी होईन. तेव्हा लागलाच तिच्या रक्ताचा झरा सुकून गेला व आपण त्या पीडेपासून बरे झालो आहो असा तिला शरीरातून अनुभव आला.
आमेन. Thank you. हा जो शास्त्रभाग आहे हा त्याबद्दल आहे की जी माता जिला रक्तस्राव होता 12 वर्षापासून, तिने खूप सहन केले. 12 वर्ष तिच्या तो जडलेला होता जो आजार. आणि असं आम्ही वाचलं ऐकलं की तिचा जो रोग होता तो पुष्कळ दवाखाने करून, वैद्य करून ती थकून गेली होती. सर्व होतं नव्हतं तिने खर्चून टाकलं, तिच्याकडे काहीच नव्हतं. आणि या ठिकाणी शिकण्यासारखी एक गोष्ट आहे की तिच्याकडे जरी काही नव्हतं पैसा पाणी, तर तिचा एक विश्वास होता तिच्याकडे की मी येशू ख्रिस्ताला त्याच्या वस्त्राला तरी शिवेल, त्याच्या वस्त्राला किंवा काही ठिकाणी गोंड्याला आहे आणि त्याच्या वस्त्राला मी शिवले की मी बरी होईल. आणि हा आजार असा तसा नव्हता. त्यावेळेला अशुची म्हणजे अशुद्ध असं मानायचे रक्तस्राव किंवा ते बाई. आणि मग जुन्या काळामध्ये देखील आम्ही पाहतो की जर का कोणी माता हे आहे, तिला मंथली मग हे होतं ना, तिचं जे पिरियड असतो ते तिला ते सहन करावं लागतं, तिला त्रास होतो आणि मग तिला दूर बसायला लावतात. असूची तिला शिवायचं नाही, तिने शिवायचं नाही कोणाला, अशा प्रकारे ते होतं. पण प्रियजनो, इथे फार मोठं ज्या गोष्टी आहेत त्या गहन गोष्टी मी तुम्हाला नाही सांगणार. गहन म्हणजे फार हे आहेत त्या. पण जर देवबापाला धन्यवाद असो, ते प्रभूने जर नेमले तर तो ते अशुद्ध कसं काय मानेल? हां. आणि जरी मानलं जुन्या करारामध्ये तरी जुन्या करार आम्हाला दाखवतं ते अपूर्णच आहे. म्हणूनच तो जुना करार पूर्ण करण्यासाठी किंवा तो हे करण्यासाठी रद्द नाही, तर तो ते तारणारा प्रभू पाठवला एक नवीन योजना की ज्याच्याद्वारे सर्व शुद्ध आहे. आणि ही हिने जे धाडस केलं त्याला शिवण्याचं, तिने तिला शिवलं म्हणजे तोही अशुद्ध होईल का नाही? एक विचार करण्यासाठी म्हणतो, तो देव कधी अशुद्ध होईल का? तुम्हाला मी यासाठी हे सांगत आहे की प्रभू परमेश्वर कधी अशुद्ध होत नाही. पण मला सांगा, तिने कोणाला शिवावं तर त्या अशा आजारामध्ये तर ते अशुद्ध होऊ शकते मनुष्य दुसराही. जर ते जुना करार सांगतो ते अशुद्ध होईल, असे होईल, तसे होईल, तर माझ्या प्रियजन हो, तारणारा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त जो आहे, आपला प्रभूजी आहे, तो पाप्यांना तारवायसाठी आला. अशुद्ध लोक, वेगवेगळ्या प्रकारचे कोडी, वेगळ्या प्रकारचे आजारी, वेगळ्या प्रकारचे दुःखी, असा कोणता आजार आहे की ज्याने त्यावेळेला बरं केलं नाही? ज्यावेळेला ते त्यावेळेला जेवढे आजार होते त्यावेळेला त्याने माझ्या माहितीप्रमाणे किंवा वचनात आपण वाचतो त्याप्रमाणे त्याने देवबापाने बरे केले. आणि ही एक असा आजार होता 12 वर्षापासून तिला. आणि तिने एक चांगली गोष्ट केली की तिने आपल्या मैत्रिणीला नाही सांगितलं ते की मला येशूला शिवायचंय. आणि तिने जर सांगितलं असतंच तर ती बरी झाली नसती, म्हणजे तिथं जाऊ दिलं नसतं त्या मैत्रिणी. कारण म्हणतात, वही कशाला जाती, तुला हा आजार आणि त्याला शिवायचं म्हणजे त्यालाही अशुद्ध करते का तू, नको नको नको, म्हणून माहीत झालं तर कशाला मारते आणि काय होईल, असं झालं असतं की नाही? एक्झॅक्टली असं झालं असतं. म्हणून त्या मैत्रिणीला देखील त्यांनी सांगितलं नाही अब्रामासारखं. अब्रामाला जे देवाने सांगितलं तुला बाळ होईल आणि तू बाळ झालं तिला त्याला, आणि तर ज्यावेळेस तो 100 वर्षाचा झाला त्यावेळेला परमेश्वराने त्याला ते बाळ दिलं आणि ही 90 वर्षाची होती. अशा वेळेला तो ज्यावेळेस मोठा झाला त्यावेळेस परमेश्वराने सांगितलं हे बाळ मला वहा, मला दे आणि मला देशील, तेव्हा त्याने ही गोष्ट बायकोला सांगितली का? कुठं सांगा मला, अजिबात सांगितलं. त्याला माहित होतं बायकोला जर सांगितली साराला तर ही तिथं जाऊन देणार नाही मला तिथं, कारण ती हळवी आहे किंवा काय मुलासाठी काय करेल. म्हणून त्याने ती हृदयातच ठेवली की मला देवाची इच्छा पूर्ण करायची आणि ते बाळाला देवासाठी द्यायचंय. आणि झालं असं की त्याने ते न सांगितलेच ते योग्य होतं. काही गोष्टी अशा असतात की आम्ही कोणाला शेअर करू नये. ही जी 12 वर्षाची बाई आहे, हिने जर शेअर केला असतं ही गोष्ट की मला हे तारणार प्रभू येशूला शिवायचं आहे म्हणजे मी बरी होणार आहे बरं का, मला तिथं, तर मला सांगा तिच्यामध्ये तिला त्यांना फेस करावा लागला असता की नाही? कुणी म्हटलं असतं कशाला शिवतेस तू, काय करायचंय? पेत्राचं देखील पहा, पेत्र पाण्याहून चालला तर त्याने शिष्यांना विचारलं, बाकीचे जे काही आंद्रिया असेल किंवा योहान असेल किंवा दुसरे कोणी असतील, त्याचे जे काही सोबती होते ते त्या होडीमध्ये किंवा त्या नावेमध्ये जे मासे धरायला होते, तर रात्रीची वेळ पहाटची वेळ होती आणि प्रभू येशू ख्रिस्त चालले तर ते घाबरू लागले, भिवू लागले, एकमेकावर पडले असतील तर बापरे बापरे भूत आहे भूत आहे असं म्हणले. हे आम्ही पाहतो मत्तय कृषी वर्तमानाच्या 14व्या अध्यायाच्या 22 वचनापासून 27 वचनापर्यंत. पण पेत्राने म्हटलं का, मग पेत्राने एक गोष्ट म्हटलं, जर प्रभू तू आहेस तर मला येण्यासाठी सांग, बरोबर आहे. <coughs> विश्वासाबद्दल आपण पाहत आहोत. विश्वास हा कोणाचा कसा असतो, कोणाचा काय असतो. बाकीचे म्हणतात तुला कशाला उडी मारतोस बाबा पेत्रा, पण त्यांनी त्याला विचारलंच नाही ना, पेत्राने त्यांना विचारलंच नाही की मी उडी मारू का हो, हो मला प्रभू आहे तर मी म्हणू का प्रभू मला तू येऊ दे मला. त्याने विचारलं का पेत्राने मला उडी मारायची म्हणून तुम्हाला विचारतो उडी मारू का मी प्रभूकडे जाऊ का? ते काय म्हणले असते बाकीचे, अरे कशाला मारतो भाऊ, कशाला, बरे का आता तू आता पहाट झाली, आता मारायची बारी, पाण्यामध्ये उडी मारायची बुडाला फिडाला तर, असं म्हणले असते ते. आपण जर असतो त्याला हेच सल्ला दिले असते, पेत्रा तू कशाला उडी मारतो, कशाला जातो रे त्याच्याकडे, हा येशूच आहे का नाही काय माहीत नाही काय नाही. पण याला हा विश्वास होता की तू जर असशील आणि तू जर सांगशील मला, तू जर आज्ञा देशील तर मी येऊ शकेन, मग तू फक्त म्हण की पेत्रा ये म्हणजे मी येईल. हा त्याचा विश्वास आता आहे, बाकीच्यांचा नाही. तुमचा कसा विश्वास असला पाहिजे की तो आहे, तो जिवंत आहे, तो थोर आहे, तो काहीही द्यायला महान आहे तो, आणि त्याच्या जवळ जाणाऱ्याने मोठ्या विश्वासाने जावं. आणि तो देवबाप विश्वासाची कदर करतो. पेत्राला पाण्याहून तो समुद्राहून चालू लागला पेत्र प्रियजन हो, त्याच्या विश्वासाने. आमेन. हा विश्वास तुमचा असावा. ही जी माता आहे, ही जी बहिणी आहे, जिला 12 वर्षापासून आजारी, ही कशी बरी झाली माहिती आहे का? तिनं आपला विश्वास कोणाला हे सांगितलं नाही तिनं की मला असं करायचं, मला तसं. बाकीचे लोक तुमच्या विश्वासाला हे करतील, तुम्हाला हसतील, तुम्हाला तिथपर्यंत जाऊ देणार नाही. अशा काही गोष्टी आहेत की त्या तुम्ही सांगू नये, कोणाला शेअर करू नये. देव आणि तुम्हीच. आमेन. कारण तुमची थट्टा उडवतील, तुम्हाला लोक तुच्छ लेखतील, तुम्हाला लोक तिथपर्यंत जाऊ देणार नाही तुम्हाला त्या. आणि म्हणून हिला माहीत होतं की मला हे जर सांगितलं तर मला गडबड होईल, म्हणून मला जायला पाहिजे आणि मला जायचं आणि मला बरं व्हायचं आणि मी बरीच होणार आहे. राहिला प्रश्न तो अशुद्ध, तो देव कधी अशुद्ध होत नाही आणि तो कधी होणारच नाही, कारण तो देव आहे, तो प्रेमळ आहे. मी ऐकलंय, मला माहीत आहे, मी ऐकलंय की तो फार चांगला आहे प्रभू. त्याचा चेहरा, त्याचं प्रेम, त्याचा माया, त्याचा जिव्हाळा, त्याचे, आणि हे मला माहीत आहे की तो मला असं ढकलून देणार नाही, मी बरी होणारच आहे. आणि मी जाते आणि मला त्याच्या गोंड्याला किंवा त्या खालच्या बाजूला झग्याला मला स्पर्श करायचा. आणि त्या गर्दीतून प्रियजन ती गेली, कोणाला न सांगता एकटीच गेली विश्वासाने, आणि ती बरीच झाली, तिला स्पर्श झाला तिथे. आणि आमेन, हे तिचा विश्वास होता. आपण असाच विश्वास धरावा की माझा प्रभू, मी प्रार्थना केली, ह्या गोष्टी होऊ दे देवा, ह्या चांगल्या गोष्टी आहेत माझ्यासाठी, ह्या कर. लोक तुम्हाला जर तुम्ही प्रार्थना केला, एखादी गोष्ट मागली, तुम्हाला हसतील लोक, म्हणजे कसं काय मागायला, हे किती भयंकर गोष्ट आहे, हे कसं होऊ शकत नाही, पण ती होईल तुम्ही जर विश्वास ठेवला तर. आणि माझ्या प्रियजन हो, ही जी 12 वर्षाची ही जी बाई आहे रक्तस्रावाने, ही कशी बरी झाली माहिती आहे का? ही तिच्या स्वतःच्या विश्वासाने बरी झाली ती. येशू ख्रिस्ताने ते म्हटलं की तुझ्या विश्वासाने तुला बरं केले. तुम्ही आणि मी आपले विश्वासाच्या द्वारे आपले आशीर्वाद जिंकू शकता, मिळवू शकता. आपल्या विश्वासाने आपण आपले आशीर्वाद मिळवू शकतो. आपल्या विश्वासाने आपले आशीर्वाद आपण मिळवू शकतो, हे लक्षात ठेवा. असा विश्वास असावा श्रेष्ठ, जसा की स्ट्रॉंग विश्वास, मजबूत विश्वास, पेत्रासारखा मजबूत विश्वास. मला तू जर आहेस तर मला सांगशील ना तू, पण तू फक्त ऑर्डर दे मला आणि मी चालू शकेन. आमेन. आणि खरंच तो चालला पाण्यावर, समुद्रावर. ते गुडघे इतकं पाणी नव्हतं, समुद्र होता अथांग खोल. त्याला माहिती होतं, गुडघे इतक्या पाण्यात पडलो तर काय बुडलं नव्हतं, बुडणार नाही इथपर्यंतच आहे, असं नव्हतं ते, अथांग पाणी होतं ते. आणि अशातून चालणं म्हणजे त्याला देवावरील त्याचा विश्वास. आम्हाला ते शिकवते देवाचं वचन की आम्ही असाच विश्वास धरावा, मोठा विश्वास जो कोणाकडे नसेल. आणि प्रियजन हो, आणि कारण तो निर्माण करणार आहे तो देवच आहे. Praise the Lord. तो विश्वास निर्माण करणारा देखील तारणारा प्रभू परमेश्वर आहे. हालेलुया. आता मला सांगा, मत्तय शुभवर्तमानाच्या 9व्या अध्यायाच्या 27व्या वचनामध्ये तिथे दोन आंधळे आहेत, आणि ते त्याच्या मागे मागे चालत ते मोठ्याने म्हटलं, बोलले ते की अहो दावीद पुत्र आम्हावर दया करा. आणि का मत्तय शुभवर्तमान 22वा अध्याय, मत्तय शुभवर्तमान 9 अध्याय 27 वचन, 9 अध्याय 27 वचन तिथे आहे ते, बरोबर आहे की ते आंधळे ते म्हणत आहेत की अहो दावीदपुत्राचा आमच्यावर दया करा, आमच्यावर दया करा. ते का तसं बोलत आहेत, का म्हणत आहेत ते? कारण त्यांचा विश्वास होता की हे आमच्यावर दया करणार आहे. आणि तारणाऱ्या प्रभूने म्हटलं, तुम्हाला काय पाहिजे, मी काय करू तुमच्यासाठी? आणि आमच्या डोळे आले, मोठ्याने आरोळी मारली त्यांनी. Praise the Lord, hallelujah. आणि त्याला बापाला स्पर्श केला, त्यांना डोळे आले त्यांना. आमेन, हालेलुया. तुमच्या विश्वासाने तुम्हाला प्राप्त झाले. हालेलुया, आमेन. आम्ही पण असा विश्वास धरा, त्या लोकांचा विश्वास होता तो, आणि असा विश्वास देवाला आनंद देणारा आहे. आणि विश्वासा वाचून देवाला जर तुम्ही आनंद देऊ इच्छिता तर देवाला विश्वासानेच आनंद होतो. तुम्ही विश्वास ठेवणारे लोक व्हा. मोठा विश्वास असू द्या तुमचा, हृदयापासून अंतःकरणापासून. तो आहे, तो मला हे पूर्वी तो माझी मदत करणार आहे, तो थोर आहे, तो माझी काळजी घेणार आहे, तो मला सर्व गोष्टी पुरवणार आहे. हा विश्वासानेच आपण पाऊल टाकतो आणि विश्वासानेच आपल्याला सर्व गोष्टी मिळतात. Praise the Lord. आणि मिळाल्याच पाहिजेत. आणि म्हणून एक आपल्या नव्या अध्यायाच्या दुसऱ्या वचनामध्ये मत्तय शुभवर्तमान आमच्या एक पक्षघाती माणूस आहे आणि तिथं पडलेला आहे तो, तर लोकांनी त्याला आणलेला आहे. तर तो विश्वास जो आहे तिथे पाहता का ते नव्या अध्यायाच्या दुसऱ्या वचनापासून?
मग पहा, बाजेवर पडून असलेला कोणी एका पक्षघाती मनुष्याला त्याच्याकडे आणले.
हा, आणले. आपा आता इथंही जे प्रश्न आहे म्हणजे हा आहे की काय कसा काय विश्वास तिथं तर त्याचं काय लोकांनी आणलं, कारण लोकांना माहीत होतं आणि त्याला पण वाटत होतं की तो मला बरं करेल, तिथे घेऊन चला. किंवा लोक म्हणाले त्याने अनेकांना बरं केलं, आपण याला नेऊ. हा एक तर लोकांचा विश्वास, नाही तर त्याचा स्वतःचा विश्वास की मला तिथे चला, प्लीज मला घेऊन चला, तो मला बरं करेल हो, मला तिथे घेऊन चला. नाही तर लोक म्हणणार हा ठीक आहे आपण याला तिकडे घेऊन जाऊ कारण तो याला बरं करेल. म्हणजे आणणाऱ्याचा तर एक तर विश्वास होता की त्याला तिथं नेलं म्हणजे ते तिथं प्रभू येशू ख्रिस्त होता आणि म्हणजे लोक मग जे घेऊन जात आहेत, प्रभूजी याला मी आणलं, याला बरं करा. हा विश्वास होता याच्या पाठीमागे लोकांचा, त्या आणणाऱ्याचा किंवा त्या व्यक्तीचा. हालेलुया. आणि तो बरा झाला, तो बरा झाला. अशा प्रकारे लोक बरे होतात केव्हा? जेव्हा विश्वासाने तुम्ही येतात देवबाप्पाकडे. Praise Lord. आणि म्हणून मत्तय शुभवर्तमानाच्या 8व्या अध्यायाच्या 10 वचन ते एक गोष्ट आहे. 8व्या अध्यायाचं 10 वचन की एवढा विश्वास मला इस्रायलामध्ये आढळला नाही. आमेन.
हे ऐकून येशूला आश्चर्य वाटले व आपल्या मागे येत असलेल्या लोकांना तो म्हणाला, मी तुम्हाला खचित सांगतो, एवढा विश्वास मला इस्राएलात आढळला नाही.
हा हा हो, हे काय आहे? मत्तय शुभवर्तमान 8व्या अध्यायाचं 10 वचन आहे. एवढा विश्वास मला इस्रायलामध्ये आढळला नाही. काय आहे या ठिकाणी? शताधिपती आणि त्याचा चाकर. शंभरावरला एक मोठा अध्यक्ष, शताधिपती आणि एक त्याचा चाकर. तेव्हा आम्ही पाहतो हे विश्वासाची बाब अशी आहे की तो तिथे आला, प्रभूजी माझ्या एका चाकराला बरे करण्यासाठी तुम्ही फक्त शब्द मात्र बोला. देवाकडे येणारा व्यक्ती जो आहे तो शताधिपती आहे, मोठा ऑफिसर आहे, तो मोठा, त्याच्या हाताखाली 100 लोक आहेत आणि तो एक दास तिकडे आजारी पडल्यामुळं तो येतो येशू ख्रिस्ताकडे आणि तो म्हणतो की प्रभूजी माझ्या छपराखाली यावे माझी योग्यता नाही, पण तुम्ही शब्द मात्र बोला प्लीज. माझा चाकर घरी आजारी आहे, तुम्ही इथून जरी बोलला तरी चालेल आणि मी घरी येऊन बरे करीन त्याला. तुम्ही येऊन बरे करण्यापेक्षा तुम्ही शब्द जरी बोला तरी बरं होईल. माझ्या छपराखाली यावे तुम्ही, माझी योग्यता नाही. योग्यता म्हणजे आता त्याला काय छपर असेल का? ऑफिसर माणूस मोठा, शंभरावरला एक अध्यक्ष, त्याला छपर असेल का? तो छपरात राहणारा. ॲक्च्युली तो फार चांगला होता, प्रतिष्ठित होता, इतक्या मोठ्याचा अध्यक्ष होता तो, शंभरावरला एक होता. तर त्याची जी हे होती, ती क्वालिटी होती, ती फार स्टँडर्ड होती, त्याचं पोझिशन मोठं होतं. तर नक्कीच चांगला मालदार आणि पगारदार होता तो. एवढे सारे लोक होते त्याच्या हाताखाली 100 तर. आणि तो छपरात नाही, पण तो किती चांगला त्याचा विश्वास आहे, तो कधी स्वतःला नम्र करतो आणि म्हणतो की प्रभूजी माझ्या छपराखाली यावे एवढी माझी योग्यता नाही, तुम्ही शब्द मात्र बोला म्हणजे माझा चाल. आणि तो बरा झाला. Praise Lord. ज्या घटकेस प्रभूने म्हटलं ठीक आहे, एवढा विश्वास मला आढळणार, मी येऊन त्याला बरे करेन, नाही तुम्ही बोलावं इथूनच. म्हणजे त्याची पाहुणचार करण्याची इच्छा नव्हती असं त्याचा अर्थ घेऊ नका. येशू ख्रिस्ताला न्यायचं, त्याचा पाहुणचार करायचा, माझा वेळ जाईल बाबा, माझ्याकडे काही माझं घर फार फाटकं तुटके, काही काही आथरायला नाही, मग येऊन हसतील, असं नव्हतं ते. काही लोकांना हे प्रश्न पडतो म्हणतो ते घरीच नेत नाहीत आपल्या बंधूला आणि आपल्या मित्राला. मग जाऊ द्या, त्याची गोष्ट वेगळी आहे, लोकांचं हे वेगळ्यावर डोकं असते. पण प्रियजन हो, देवाच्या लोकांना घरी बोलवणं आणि त्यांचं हे करणं ते फार वेगळा आशीर्वाद असतो की त्यांना बोलवणं, त्याच्याकडून प्रार्थना करून घेणं घरामध्ये. मग तुम्ही त्याच्यासाठी लाजू नका. माझं घर फार छोटं आहे, माझ्या घरामध्ये फाटके तुटके कपडे इकडे तिकडे हे झालेले, अरे ते कसं का असणार, छोटंसं जरी असू दे पण ते स्वच्छ असलं पाहिजे, निर्मळता असली पाहिजे, क्लीन, थोडं व्यवस्थित ठेवून, कारण घर हे मंदिर आहे असं म्हटलेलं आहे नाही का. तुमचं शरीर देवाचं मंदिर आहे, तर घर देखील, कारण ते मंदिरापेक्षा कमी नाही. जे बांधलेलं घर आहे ना ते मंदिरापेक्षा कमी नाही, ते देखील मंदिरच आहे, कारण तिथं देवबापाची वस्ती आहे. तुम्हाला सांभाळण्यासाठी प्रभू येतो, तुम्हाला ते देवाने दिलंय आणि ते चांगलं ठेवा. आणि म्हणून त्याला बोलवायचं नाही हा वेगळा प्रश्न आहे, परंतु त्याचा असं म्हणजे तुम्ही असा अर्थ घेऊ नका असं मला म्हणायचं आहे की तो इतका मोठा चांगला व्यक्ती, प्रतिष्ठित मोठा शंभरातला वर एक शताधिपती, तो म्हणतो माझ्या छपराखाली यावा. त्याला खरंच छपर असेल का?
माझी योग्यता नाही, तुम्ही शब्द मात्र बोला. आणि त्याचं जे बोलणं होतं ते प्रांजळपणे बोलणं होतं की तुम्ही फार मोठे आहात, तुम्ही प्रभू आहात, तुम्ही स्वामी आहात आणि माझ्यासारखे. आणि तो स्वतः आलाय, त्याला एखाद्याला दुसऱ्याला पाठवता आला असतं, लक्षात ठेवा. त्याच्याकडे 100 लोक होते, पण एक चाकरासाठी स्वतः आलाय म्हणजे हा याला किती काळजी होती त्या चाकराची. असे आहेत का आज ऑफिसर लोक, असे आहेत का आज गुरु, असे आहेत का आज प्रभू, असे आहेत का धनी, असे आहेत का आज लोक की जे एका चाकरासाठी कोणाकडे तरी जातील आणि म्हणतील यांची मी त्यांच्यासाठी आलो, डॉक्टर साहेब याला बरे करा. हा फार मोठेपणा आहे, हे फार मोठं, हे फार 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 चांगलं गोष्ट आहे ही या शताधिपती. म्हणूनच प्रभू म्हणतो की असा विश्वास मला आढळला नाही इस्रायलमध्ये. तर विश्वास होता म्हणून तो आलाय, विश्वास होता म्हणून तो आलाय. त्याचं फार मोठं प्रेम होतं ख्रिस्तावर. ख्रिस्ताला त्रास होऊ नये, ख्रिस्ताने माझ्याकडे यावं आणि मग सर्व सोडून माझ्या एकट्यासाठी तुम्ही एवढे सारे लोक चालवता, पण तुम्ही जर शब्द बोलला तरी बरं होईल, असं होतं ते हृदय, असं होतं त्याचं अंतःकरण. म्हणून प्रभू म्हणतो तुझा विश्वास फार श्रेष्ठ आहे. असा विश्वास आढळला पाहिजे शेवटपर्यंत. आमेन. तर प्रियजन हो, हे आम्ही मत्तय कृष्ण 8व्या अध्यायाच्या 10व्या वचनामध्ये पाहिलं. प्रभू म्हणतो 21व्या अध्यायाच्या 22 वचनामध्ये मत्तयमध्येच की तुम्ही विश्वासाने जे प्रार्थनेमध्ये मागाल आणि ते विश्वास धरून जर मागाल तर तुम्हाला मिळालेलं आहे. आमेन. काय म्हटलेलं आहे की तुम्ही प्रार्थनेत विश्वास धरून जे काही मागाल ते तुम्हाला मिळेल. असं विश्वासाने ज्यावेळेस आम्ही मागतो, हा विश्वासाबद्दल आम्ही पाहत असताना आणि देवाचे उपकार मानतो, त्याला धन्यवाद देतो. भरपूर काही बोलण्यासारखं आहे, परंतु आपल्याला वेळ नाही. आणि माझा विश्वास आहे की आपण अधिक विश्वासामध्ये स्ट्रॉंग होऊ. देवाला विश्वासाने संतोषविणे अशक्य आहे. देवाला जर संतोष व्हायचा आहे, आनंद द्यायचा आहे की त्याला हर्ष द्यायचा, तुम्ही विश्वासानेच त्याला आनंद देऊ शकता. आणि मी विश्वास नाही आणि उगाचच आपलं प्रार्थना आहे, काही फायदा नाही. जर विश्वासाने केलेली प्रार्थना आहे तर ती मान्य होते. विश्वासाने देवाजवळ जा. जर विश्वास आहे तर मागा त्याला, तो तुम्हाला देईल. आणि म्हणून असं लिहिलंय मार्क 9:23 की विश्वास बाळगणाऱ्याला सर्व शक्य आहे. Praise the Lord. आणि म्हणून विश्वास धरून आम्ही मागितलं पाहिजे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलंय की जर तुम्ही विश्वास ठेवाल, जर कोणी माझ्यावर विश्वास ठेवेल, 11:25 योहानाच्या शुभवर्तमानात, तर तो मेला असला तरी उठेल. आमेन. जो विश्वास ठेवतो तो मेला असेल तरी उठेल. आणि विश्वास ठेवणारे यापेक्षा मोठ्या मोठ्या गोष्टी करतील ज्या मी केल्या. जसं तुम्ही म्हणता किती मोठ्या केल्या, विश्वास ठेवणारा त्यांच्याबरोबर ह्या गोष्टी असतील. ते चिन्ह चमत्कार करतील, ते भूते काढतील, त्यांच्यामध्ये मी असेल, त्यांच्यामध्ये वचन असेल, त्याच्यामध्ये सत्यता असेल, त्याच्यामध्ये प्रेम असेल, त्यांच्याद्वारे मोठे मोठे कार्य होईल. आणि आजही ते होतंय.
आणि त्याची गरज आहे आत्ता त्या गोष्टीची, लक्षात ठेवा, चिन्ह चमत्कार करण्याची. आमेन. तो करणार आहे, मनुष्य नाही, कोणी पास्टर नाहीत करत, तर देव करून घेतो त्यांच्याकडून, कारण त्यांना देवाने तसं कृपा दान दिलेत ते, आणि आजही ते आहेत. त्यावर तुम्ही आणि आपण विश्वास ठेवावा. जरी कोणाकडे काही नसेल, कोणाकडे काही नसेल, परंतु ते देवाचं दान आहे. आणि देवाने खुद्द म्हटलं की तुम्ही यापेक्षा मोठे करा, आज होतातच. आणि जे आज आणि त्याची गरज पण आहे मंडळीमध्ये, लोकांमध्ये ते कार्य व्हायला पाहिजे. जिथे मंडळी तिथे आशीर्वाद लाभावा, ते चमत्कार व्हावे आणि देव चमत्कार करणार आहे. आणि आम्हाला प्रभू परमेश्वराची बडाई करायची, त्याचं महिमा करायचं, आपलं कोणाचं नाही. त्याचं नाव उंच करायचं, की त्याचं गौरव करायचं. जरी कोणी बरे झाले, जरी काही प्रगटीकरण झाले, जरी काही आशीर्वाद लाभले, जरी काही लोक बरे, तर हे सर्व गौरव तारणाऱ्या प्रभूला मिळालं पाहिजे. याची आम्हाला खबरदारी घ्यायची पास्टर लोकांना, आणि त्याचा महिमा करायचा, आपला डंका नाही वाजवायचा. ते त्याची कृपा आहे, त्याने केले सर्व, देवाला धन्यवाद. त्याचे दान आहे तर त्याच्या सेवेसाठी त्याने ते दिले, त्याच्या गौरवासाठी ते आपण उपयोगात आणायचे. आमेन. म्हणजे विश्वासाने त्याला आनंद होतो. आणि म्हणून आम्हाला ख्रिस्तावर विश्वास ठेवल्याने तर आशीर्वाद इतरांना लाभतातच, पण येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवल्याने तारण मिळते. हे विश्वासाची बाब आहे. जो विश्वास धरतो त्याचं तारण होतं. ख्रिस्तावर काय विश्वास? की देवाचा कुवारीपासून आलेला देवाचा प्रियपुत्र आहे. नंबर 1, तो कुवारीपासून आला, देवाचा प्रियपुत्र कुवारीपासून आलाय, त्याला पिता नव्हता, बाप नव्हता, अर्थात ती कुवारी होती मरियम. नंबर 2, तो या भूतलावर येऊन त्याने माझ्या पापासाठी प्राण दिला, मरण पावला. आमेन. नंबर 3, त्याला कबरात ठेवला आणि तिसऱ्या दिवशी तो जिवंत झाला. आमेन. आणि तो युगाच्या समाप्तीनंतर तो म्हणतो, मी तुमच्याबरोबर आहे. मत्तय 28 अध्याय शेवटचं काही वचन, मी तुमच्याबरोबर आहे, मी तुम्हाला अनाथ पुरखं टाकणार, मी तुमच्यासोबत आहे. आणि मी तुमच्या, आणि खरं त्याने 10 दिवसांनी, जसं त्यांनी 40 दिवसांनी वर घेतला गेला आणि 10 दिवसांनी तो पवित्र आत्मा त्याने पाठवला, त्याचा पवित्र आत्मा, आणि तो आपल्यामध्ये आहे तो आज, आणि तो आपल्यासोबत आहे. प्रभू येशू ख्रिस्त आपल्यासोबत आहे. पवित्र आत्मा त्रैक्यातील एक देव, तो आपल्याबरोबर आहे. आमेन. तो आपल्याला मार्गदर्शन करतो, तो आपल्याला शिकवतो, तो आपल्याला पुढे पुढे घेऊन जातो. आमेन. तो आपल्याला आशीर्वादित करतो, तो आपल्याला मार्गदर्शन करतो, आपल्याला प्रगटीकरण देतो, तो आपल्याला सांभाळतो, तो आपल्याला होणाऱ्या गोष्टी प्रगट करतो आणि तो आपल्याबरोबर आहे. मंडळीमध्ये जर पवित्र आत्मा नाही मंडळीमध्ये तर मंडळी नाही. पवित्र आत्मा चालवतो, तो महान शिक्षक आहे आणि तो देव आहे जे आमच्यासाठी पाठवलेला आहे. म्हणून आपण एकटे नाही. आणि हा विश्वास आपला पाहिजे. आणि विश्वास ठेवणाऱ्याचं तारण होतं. ख्रिस्तावरील विश्वास आम्हाला वाचवतं, आमचा विश्वास. Praise Lord. तर प्रियजन हो, तो उद्धारक देव जो मानव होऊन आला, ज्याने प्राण दिला, जो जिवंत आहे, ज्याच्यावर प्रार्थना केली, ज्याला प्रार्थना केली, हाक मारतो, उभा राहतो, येतो तो, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवावा. असं हे वचन आहे की विश्वासाच्या द्वारे आम्ही ज्यावेळेस विश्वास ठेवतो, प्रेषितांचे कृत्य 16:37 त्याचं तारण होतं. आम्ही तर प्रियजन हो, आणि देवाला मी धन्यवाद देतो. प्रत्येक जण जर त्याच्यावर विश्वास ठेवतो तो कधीच फजित आणि लज्जित होत नाही. रोमकराच्या पत्रामध्ये 9:33मध्ये तो लज्जित होत नाही, फजित होत नाही. विश्वास ठेवा देवावर आणि देवाच्या तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्तावर, त्या पवित्र प्रभूवर, जो देवाचा प्रिय पुत्र आहे. तो कोणी संत, साधू, उद्धार काही दुसरं नाही का, धर्मस्थापक, कोणी बाबा असं नव्हता. तो देवाचा प्रिय पुत्र. आणि कसं काय पुत्र? कारण त्याने म्हटलं की मी माझा प्रिय पुत्र पाठवतो, जगावर प्रेम केलं. आणि मग पुत्र म्हटलं ना, तो स्वतः होता, तो तसा, तो स्वतः आला येशू ख्रिस्त या रूपाने, देवासून मानव झाला. आणि ख्रिस्त येशू त्याने म्हटले माझा प्रिय पुत्र आहे, याच्यावर विश्वास ठेवा, याच्याविषयी मी संतुष्ट आहे. आमेन. आणि म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवणारे सर्वजण तारल्या जातात. म्हणून हा जो विश्वास आहे आमचा असावा. हेच संत पावल त्याला सांगायचा प्रयत्न करत होता की तिमथ्या, हा विश्वास जपून ठेव, तुझ्यामध्ये तो विश्वास असावा शेवटपर्यंत. आमेन. आणि शुद्धता, तर प्रियजनो त्याच्यासाठी थोडासा वेळ आपल्याला नंतर कधी मिळाला तर पाहू. पण देवाला धन्यवाद, आमची शुद्धता देखील आम्ही देवाशी आम्ही आणि सर्वांशीच आम्ही शुद्ध असलं पाहिजे. आमचे नातं चांगलं असलं पाहिजे. आम्ही शुद्धतेने आम्ही आमच्या बहिणीला बहीण म्हटलं पाहिजे. Praise the Lord. आमच्या आईला आई समान म्हटलं पाहिजे. आमच्या जीवनाच्या द्वारे पवित्रता आणि शुद्धता हे शेवटपर्यंत पाहिजे, त्यामध्ये पाप नसावं, हे पण त्याला सांगायचं आहे. माझा विश्वास आहे की प्रभू आपल्याला वचनाच्या द्वारे बोलला आहे. देव आपल्याला खूप आशीर्वादित करो. छोटीशी प्रार्थना करूया, थांबूया. सर्व समर्थ जिवंत आणि खऱ्या देवा, उपकार मानतो प्रभू आजच्या वचनासाठी. तो आमच्याशी बोलला आहे. आमचा विश्वास आहे प्रभुराया की तू आम्हा सर्वांना तू वचनाच्या द्वारे आशीर्वादित केलेस.
धन्यवाद.
आम्ही देवबापा आमचा विश्वास दिवसेंदिवस वाढू दे आणि तारणारा देवा, आमचा विश्वास छोटा असो मोठा असो, पण प्रभू आम्ही तुझ्यावर प्रेम करावं असं मन आम्हाला दे.
Yes sir.
आम्ही तुझ्यावर चिटकून राहावं, तुला प्रीती द्यावी, तुला आनंद द्यावा, तुझ्याशी विश्वासूपणे जीवनभर राहावं असं हृदय आम्हाला दे दे बाप्पा.
धन्यवाद.
तारणारा देवा, आणि आम्हाला चालवतो, आम्हाला हात धरून चालवत आहेस, तुला thank you प्रभू. आम्हाला बापा, आम्हाला त्या पेत्रासारखं बुडू देऊ नको. आमचा विश्वास इकडं तिकडं आमचे नेत्र जाऊ देऊ नकोस.
धन्यवाद.
तुझ्या वचनाकडे आमचं लक्ष, तुझ्याकडेच आमचं लक्ष असू दे. आम्ही इकडं तिकडं जर पाहू किंवा आम्ही भिवू कदाचित त्या लाटांना इकडं तिकडं पाहून, आणि म्हणून त्या आम्हाला सहज बुडवू शकतात, पण देवा तू हात धर आम्हाला आणि मला बुडवू देऊ नकोस, तर आम्हाला सदैव तुझ्यासोबत चालू दे, अशी आमची प्रार्थना आहे. आणि आमची सहाय्य कर, आमची मदत कर. धन्यवाद आजच्या वचनासाठी. आम्ही सर्वजण ऐकणाऱ्या प्रत्येकाला आशीर्वादित कर, प्रत्येकाला आनंदाने हर्षाने भरून काढ. त्यांचा विश्वास तुझ्यावरील वाढू दे आणि तुझं गौरव होऊ दे. येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावात प्रार्थना केली पित्या तू ऐक. आमेन. आमेन.